Welcome to Surekha's kitchen and fashion point. आज मी तुम्हाला 40 इंच छातीचे कटोरी ब्लाऊज माप दाखवत आहे. ते ब्लाऊज पिसावर कटिंग करून दाखवणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. ही कटोरी काढण्याची पद्धत एकदम सोपी आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. इथं बघा मी घडी टाकली आहे, ही खुली बाजू आहे, त्या साईडने माप टाकायचं आहे. पूर्ण उंची 16 इंच घेत आहे बघा मी. इथे मी 16 इंचावर टिक मार्क करून पूर्ण बॉक्स बनवून घेणार आहे. हे बघा 16 इंचावर टिक मार्क करायचे म्हणजे लाईन एकदम सरळ येते. घडी मी 12ची घेतली आहे बघा. उंची 16 इंच ठेवली आहे आणि छाती घडी 12 इंच घेतली आहे बघा. 40 इंच छातीला 10ची घडी येते, तर 2 इंच एक्स्ट्रा घेतला आहे. जर ब्लाऊज फिटिंग झाला तर आपण शिलाई काढू शकतो. हे बघा 12 इंचावर पण मी टिक मार्क करून घेतले आहे सरळ रेषा येण्यासाठी. इथे मी आता पूर्ण शोल्डर टाकत आहे, गळा रुंदी आणि शोल्डर. गळा रुंदी 2.5 इंच आणि शोल्डर 3 इंच. हे बघा इथे गळा रुंदी 2.5 इंच घेतली आहे बघा आणि शोल्डर 3 इंच, म्हणजे पूर्ण 5.5 इंच शोल्डर घेतला आहे मी. पुढचा गळा मी आता 6.5 इंच घेणार आहे. तुम्हाला कमी हवा असेल तर 6 इंच घेऊ शकता. 6.5 इंचाचा पुढचा गळा घेतला आहे. आणि मुंडा खोली बघा, मुंडा खोली टाकत आहे मी आता. इथे पण 5.5 इंचावर टिक मार्क करायचं, म्हणजे मुंडा खोली काढताना व्यवस्थित आकार देता येतो. सरळ रेषा ओढायची मुंडा खोलीसाठी. मुंडा खोली पण मी 6.5 इंचच ठेवली आहे बघा. इथे मी आता मध्य काढून घेत आहे. 6.5चा हाफ 3.25, 3.25 इंचावर टिक मार्क केला आहे आकार देण्यासाठी. जो मुंड्याला आकार देत आहे त्या आकार देण्यासाठी मी 3.25 इंचावर टिक मार्क करून छाती घडीचे हे माप बघा टाकले आहे.
इथे मी 1 इंचावर आणि 1.5 इंचावर टिक मार्क केला आहे, पण हा कटोरीचा पुढचा भाग असल्यामुळे 1 इंचावरच आकार द्यायचा आहे. हा मी पाठीमागच्या भागाचा आकार कसा द्यायचा तो दाखवला आहे. आणि आता हा 1 इंचाचा आकार देत आहे बघा. 1 इंचाचा आकार जरा थोडासा आतल्या बाजूने घ्यायचा. इथे बघा खालच्या साईडला योगपट्टीचं माप टाकत आहे. 3.5 इंचावर टिक मार्क करायचं या साईडला आणि जी खुली बाजू आहे त्या साईडला 2.5 इंचावर. 12चा हाफ 6 इंचावर पण एक टिक मार्क करायचं आणि जो 6 इंचावरून जे 2.5 इंचावर टिक मार्क केला आहे ते सरळ रेषा ओढून घ्यायची बघा. इथे पण 2.5 इंच ही सरळ रेषा ओढून घ्यायची, म्हणजे योगपट्टीचा आकार द्यायला सोपा जातो. इथं बघा योगपट्टीचा आकार द्यायचा. इथे बघा जी 12ची घडी टाकली आहे त्याच्या बाहेरच्या साईडला 1.5 इंचावर टिक मार्क करायचं. आता मी कटोरी कशी काढते ते लक्ष देऊन बघा. इथे मी 1.5 इंच बाहेर घेतला आहे, 1.5 ते 2 इंच पण घेऊ शकता. मी 1.5 इंच घेतला आहे. इथं पण अर्धा इंच बाहेरच्या साईडला अर्धा इंच, इथं पण अर्धा इंचावर आकार द्यायचा गळ्याला गोल. आणि इथे 1 इंचावर एक टिक मार्क करायचे. 1 इंचावरून मी कटोरीचा आकार देणार आहे. हा अर्ध्या इंचावर गोल आकार दिला आहे बघा मी. इथे पण 2, 2.25, 2.5, 3 ठिकाणी मी टिक मार्क केला आहे. कटोरीचा आकार देताना जो आकार आपल्याला परफेक्ट व्यवस्थित वाटेल त्यावरून द्यायचा. आता जे 1.5 इंचावर टिक मार्क केला आहे तिथून माप टाकायचं कटोरीचं. 8.5 इंचाची मी कटोरी काढत आहे बघा. 8.5 इंचावर टिक मार्क केला आहे. 8.5 इंचाचा हाफ इथे बघा 8.5 इंचावर टिक मार्क करून जे बाहेरच्या साईडला मी 1.5 इंच घेतला आहे तिथून माप टाकायचं 8.5 इंच. 8.5 इंचाचा हाफ 4.25 इंच. 4.25 इंचावर एक टिक मार्क करा.
1.25 इंचावर एक टिक मार्क करायचं ते खालच्या साईडला. आता इथून खालच्या साईडला मी 1.5 इंचावर एक सरळ रेषा ओढून घेणार आहे. ही 1.5 इंचावर एक सरळ रेषा ओढून घ्यायची आणि जिथे 8.5 इंचाचे कटोरीचे माप टाकले तिथे एक वरच्या साईडला 1.5 इंचाची रेषा ओढायची. आणि इथे बघा आता कटोरीचं पूर्ण मी आकार देत आहे. कटोरीचा आकार देताना बघा मी लायनिंग कशा ओढल्या आहेत त्या व्यवस्थित. आता इथे जो 1 इंचावर टिक मार्क केलं होतं त्या 1 इंचावरून कटोरीचा आकार द्यायचा आहे बघा. आणि 3 ठिकाणी मी 2, 2.25, 2.5 इंचावर टिक मार्क केलं आहे. जो आकार तुम्हाला परफेक्ट वाटतो त्यावरून आकार द्या. हा बघा असा आकार दिला आहे मी 2.25 इंचावर. जे 2.25 इंचावर टिक मार्क केलं होतं मी त्यावरून मी कटोरीचा आकार दिला आहे. इथे बघा सेम 4.75 इंच आला आहे का ते बघायचं 1.5 इंचापर्यंत, आणि इथून पण 4.75 इंच सेम अंतर आलं पाहिजे. मी आता कट करून घेणार आहे पूर्ण कटोरी बघा. मी आता पाठीमागच्या भागाचे पण बॅक साईडचे पण कटिंग करून दाखवत आहे. त्यासाठी पूर्ण उंची मी 15.5 इंच घेतली आहे. पुढची 16 इंच असते तर मागची 15.5 इंच ठेवायची, अर्धा इंच कमी करायची. इथे मी पूर्ण शोल्डर 5.25 इंच घेणार आहे. मी बॅक साईडचा गळा रुंदी 2.25 इंच ठेवणार आहे बघा, आणि शोल्डर 3 इंच. इथे पूर्ण मी 5.25 इंचावर टिक मार्क करून मुंड्याच्या साईडला मी सरळ रेषा ओढून घेत आहे. मुंडा खोली 6.5 इंच, मागची पुढची सेम ठेवायची. 6.5 इंचावर टिक मार्क करून 12 इंचाची घडी टाकत आहे बघा.
हे बघा, 12 इंचावर टिक मार्क करायचं. पुन्हा खालच्या साईडला पण सरळ रेषा येण्यासाठी मी कंबरघडी आणि छातीघडी सेम घेतली आहे, कारण टक्ससाठी पाठीमागचे कापडावर टक्स घेतल्यावर कंबरघडी कमी होते. इथे बघा, मी आता 1.5 इंचाचा आकार देत आहे मागच्या साईडला. 6.5चा हाफ 3.25 इंचावर टिक मार्क केला आहे. तिथपर्यंत सरळ येऊन हे बघा, सरळ यायचं आणि मग आकार द्यायचा गोल, जो 1.5 इंचावर टिक मार्क केला आहे तिथे. हे बघा, मागचं पण आता पूर्ण मी कटिंग केलं आहे. इथे मी 2.25 इंचावर गळा रुंदी ठेवणार आहे. पुढच्या साईडची मी 2.5 इंचावर ठेवली होती, मागच्या साईडची 2.25 इंचावर ठेवली आहे, कारण शोल्डर उतरत नाही मग. आणि आपल्याला आवडीनुसार गळा उंची ठेवायची आहे. मी इथे 9.5 इंचावर गळा उंची ठेवत आहे. गळा थोडा मोठा हवा असेल तर इथे या पद्धतीने बघा मी कसं वाढवलं आहे तसं वाढवून घ्यायचं आणि मग गोल आकार द्यायचा गळ्याला. हा बघा, गळा जर मोठा हवा असेल तर या पद्धतीने खाली गळ्याची रुंदी घेऊन गोल आकार द्यायचा. हे मी आता कटिंग करून घेत आहे बघा. आता गळ्याचं पण मी कटिंग करून घेत आहे बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.